मित्रांनो, सध्या तुम्ही न्यूजमध्ये पाहत असणार, पुण्यामध्ये 100पेक्षा जास्त रुग्ण हे गुलेन बॅरे सिंड्रोमचे सापडले व एका व्यक्तीचा मृत्यू देखील झाला. काही पेशंट व्हेंटिलेटरवर देखील आहेत. तर हा आजार असा अचानक कसं काय उद्भवला? GuillainBarreSyndrome हा असा अचानक आलेला आजार नाही आहे. GuillainBarreSyndrome हा एक दुर्मिळ असा आजार आहे व ऑटोइम्युन डिसीज गटातील हा आजार आहे. GuillainBarreSyndrome 1916 साली गुलियन, बॅरे आणि स्ट्रोल या तीन शास्त्रज्ञांना दोन रुग्ण आढळले होते सर्वप्रथम. त्यानंतर या आजाराला GuillainBarreSyndrome असे नाव पडले. GuillainBarreSyndrome पुण्यामधील जे पण काही रुग्ण आढळले, एवढे हे अचानक आढळण्याचे कारण काय? यापूर्वी देखील अमेरिका व पेरू या देशामध्ये असे अचानक खूप रुग्ण आढळले होते. पुण्यामध्ये जे पण काही रुग्ण आढळले त्यामागे भारतीय विज्ञान विषाणू संस्था यांच्या तपासात असे आढळले की हा आजार कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनी व नोरोव्हायरस इत्यादीच्या व्हायरल व बॅक्टेरियल इन्फेक्शननंतर हा आजार काही आठवड्यानंतर रुग्णांमध्ये आढळून आला. हा आजार उद्भवण्याचे मुख्य कारण म्हणजे कुठल्याही प्रकारे बॅक्टेरियल इन्फेक्शन व व्हायरल इन्फेक्शन झाले तर रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन आपल्या नर्वस टिश्यूवर आघात होतो व GBSमध्ये त्याचं रूपांतर होते. GBS हा आजार कुठल्याही इन्फेक्शननंतर त्याचं सेकंडरी कारण म्हणून समोर येतो. माझं नाव डॉक्टर भूषण गायकवाड. Nashik Paralysis Centreच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आपण आज पाहणार आहोत GuillainBarreSyndrome म्हणजे काय. GBS हा आजार ऑटोइम्युन डिसीज म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे होणारा आजार आहे. न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर देखील याला म्हणतात. GBS हा आजार एकाकी उद्भवत नाही. GBS या आजारामध्ये कुठल्याही प्रकारे जर रुग्णाला पूर्वी बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन असेल त्यानंतर हा आजार उद्भवू शकतो असे काही कारणं समोर आले, परंतु या आजाराचे निश्चित असे काही कारण सांगता येत नाही. गुलिन बॅरे सिंड्रोममध्ये काय होते, रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणजेच आपल्या ज्या चेतासंस्था असतात ज्या संदेश वहनाचं काम करतात, म्हणजे आपल्या पायापासून तर मेंदूपर्यंत संदेश घेऊन जाणे व मेंदूपासून पायापर्यंत जे काही संदेश घेऊन जातात ते काम आपल्या पेरिफेरल नर्वस सिस्टीम करत असतात. पेरिफेरल नर्वस सिस्टीममध्ये जे पण काही न्यूरॉन्स असतात त्या न्यूरॉनच्या आवरणावर आघात होतो, त्यामुळे ते कार्य करण्यास अकार्यक्षम होतात, त्यामुळे GBS होतो. GBS या आजारामध्ये असे लक्षण आढळतात की हातापायाला मुंग्या येणे व एवढे पण आपल्या शरीराचे कार्य आहे ते कार्य करण्यास आपण अकार्यक्षम होतो. रेस्पिरेटरी सिस्टीमवर जर आघात झाला तर श्वसनाला देखील त्रास होऊ शकतो. रुग्णांना ऑक्सिजनची देखील गरज पडते व काहींना व्हेंटिलेटरची देखील गरज पडते. GBS या आजारामध्ये लक्षणं काय जाणवतात, तर GBS या आजारामध्ये पायापासून मुंग्या यायला सुरुवात होते, पायांना अशक्तपणा येतो, हातापायांची ताकद कमी व्हायला लागते. रेस्पिरेटरी सिस्टीमवर ॲक्ट झाला तर ऑक्सिजनची देखील गरज पडते, श्वसनाला त्रास होतो, गिळण्याला त्रास होतो. या आजाराचे निदान कसे होते, तर या आजाराचे निदान करण्यासाठी आपल्याला काही टेस्ट करावे लागतात. त्यामध्ये lumbar puncture, nerve conduction study, इलेक्ट्रोमायोग्राफी इत्यादी गोष्टी करण्याची गरज पडते. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आजारामध्ये लक्षणावरून आपल्याला कळू शकते. त्यांना मुंग्या येणे, पायांची ताकद कमी होणे, उभा राहण्यास अकार्यक्षम होणे असे देखील या आजारामध्ये प्राथमिक लक्षणे दिसू शकतात. या आजाराचे तीव्र स्वरूप म्हणजे पॅरालिसिस देखील होऊ शकतो. या आजाराचा उपचार कसा केला जातो? तर इम्युनोथेरपी म्हणजेच IVIG therapy केली जाते. काही पेशंट्समध्ये प्लाझ्मा रिप्लेसमेंट देखील केले जातात व सर्वात महत्त्वाचे म्हणजे लक्षणरूप सर्व काही चिकित्सा केली जाते. या आजारामध्ये रुग्णांना किती कालावधी लागू शकतो नीट होण्यासाठी? तर काही रुग्णांना आठवडा देखील लागतो, तर काहींना महिने देखील लागतात. काही पेशंटला रिहॅबिलिटेशनची देखील गरज पडते. GBS आजारामध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे? GBS आजार हा एकामेकांना संपर्काने होतो का? तर GBS हा आजार संसर्गजन्य नाही आहे. GBS हा आजार मी जसं सांगितले, कुठल्याही बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन झाल्यानंतर क्वचित काही रुग्णांना रोगप्रतिकारशक्ती कमी झाली त्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनाच हा आजार होईल असे होत नाही. ज्या ज्या रुग्णांना इन्फेक्शन झालं बॅक्टेरियल किंवा व्हायरल, त्यांना त्यानंतर काही आठवड्यानंतर जर हातपायांना लुळा पडणे किंवा पायाची ताकद कमी होणे, अशक्तपणा जाणवणे, गिळण्याला त्रास होणे इत्यादी लक्षण जाणवले तर त्वरित डॉक्टरला दाखवले पाहिजे. हा आजार कोणाला होऊ शकतो? तर हा आजार सर्व वयोगटातील व्यक्तींना होऊ शकतो. 2 वर्षाच्या लहान बालकांना देखील होऊ शकतो व 80 वर्षाच्या आजोबांना देखील होऊ शकतो. या आजारामध्ये असे एक पर्टिक्युलर सांगता येणार नाही की हा आजार कोणाला होऊ शकतो, व याची तीव्रता किती असू शकते. या आजारामध्ये काय काळजी घेतली पाहिजे? तर कुठल्याही प्रकारे आपलं इन्फेक्शन होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे सध्या तरी. म्हणजेच आपण दूषित अन्न, पाणी इत्यादीचे सेवन टाळले पाहिजे. हा आजार चांगला होतो का? तर हा आजार बऱ्यापैकी खूप रुग्णांमध्ये त्याचे रिझल्ट चांगले दिसतात. फक्त रोगप्रतिकारक शक्तीवर अवलंबून असते की किती कालावधी लागेल नीट होण्यासाठी. परंतु हा आजार जेवढे पण काही मोस्टली पेशंट असतात त्यामध्ये चांगले होण्याचे चान्सेस जास्त असतात. धन्यवाद.